गोपाल कृष्ण भगवान की जय. माझी कथा माझे नाम सकळ दोष करी भस्म, हे चित्तशुद्धीचे वर्म सत्य जाण तू उद्धवा. श्रीकृष्ण भगवान उद्धवाला उपदेश करतात की हे उद्धवा, माझी कथा श्रवण केल्याने, माझे नाव घेतल्याने सर्व जीवनातील दोष दूर होतात, चित्त शुद्ध होते. चित्त शुद्ध करण्याचे एकमेव साधन म्हणजे नाम आहे. मी तुला <clears throat> नामाचे महत्त्व पटवून देत असताना तुला सांगत आहे की मी जेव्हा गोकुळातून मथुरेमध्ये जाईल त्यावेळेस तुला गोपिकांचे रक्षण करावे लागेल, कारण त्या माझ्या भक त्या गोपी माझ्या भक्तीमध्ये इतके इतक्या तल्लीन झालेल्या आहेत की त्या मला विसरू शकत नाही, त्या मला सोडू शकत नाही. कृपया मी गेल्यानंतर तू तू त्यांना सांभाळ. त्यांचा जो विरह आहे तो विरह भक्तिप्रेमाचा कमी करण्याचा तू प्रयत्न करशील हे मी तुला सांगत आहे. गोपी गोप गोपी त्या इतक्या माझ्या भक्तीमध्ये रममाण झाल्या आहेत की ते स्वतःचा देह विसरलेले आहेत, स्वतःचा कामधंदा त्यांनी सोडून दिलेला आहे. इतके ते माझ्या भक्तीमध्ये, माझ्या नामामध्ये तल्लीन झालेले आहेत. उद्धवा, कृपया तू त्यांचा सांभाळ करशील आणि आपला जो भवसागराचा जो मार्ग आहे याच्यात गोपी गोप गोपी आणि गोकुळातील सर्व भक्तमंडळी तरून जातील, याच्यासाठी मी तुला हा उपदेश करत आहे. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय.